हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याचे व कुटुंबातील इतर सदस्यांचे अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विवेक धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक 8 जानेवारी 2024, शालिवान शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. रात्री 12 वाजेनंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. रात्री 10 वाजून 3 मिनिटानंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आजचा गंड योग आहे. मध्यरात्री 12, क्षमा करा, मध्यरात्री नंतर 2 वाजून 55 मिनिटानंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी 12 वाजून 29 मिनिटानंतर तैतील करणाला सुरुवात होईल आणि रात्री 12 वाजेनंतर गरज करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी असणार आहे. नित्यपूजेसाठी संकल्प आपल्याला आता सोडायचा आहे मित्रांनो या पंचांगाच्या आधारे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा.
हरोम शिव शिव शंभोरा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मनंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके 1945 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे अनुराधा नक्षत्रे गंड योगे कौलव करणे द्वादशी शुभ तिथौ वीरगोत्रात उत्पन्न मित्रा होमोपात दुर्तक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12:29 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्यात मात्र आपल्याला आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही जी धार्मिक सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद, त्या देवतेचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि या ठिकाणी मी आपल्याला नित्य देवपूजेसाठी हा संक्षिप्त असा संकल्प दिलेला. आपल्याला विस्तृत प्रमाणे जर संकल्प सोडायचा असेल तर आपण घेऊ शकता, जो आपण विशेष पूजेच्या वेळी घेत असतो तो. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया धार्मिक विधी आणि त्यांचा मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेला आहे. मित्रांनो, साखरपुडा मुहूर्तास यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8. जावळ काढण्यासाठी मुहूर्त नाही. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8. धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ या दुसऱ्या भागात आता पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मित्रांनो माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त नाही मित्रांनो. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करायची असेल आपल्याला तर केवळ शिवलिंगाचे किंवा त्यांच्या अवतारांचे आपण करू शकता. आपल्या जवळच्या मंदिरात म्हणा किंवा कुठेही घरी करायचे असेल तर मात्र पंडिताच्या माध्यमातून आपल्याला काही नियमांचं उकल करावी लागेल, त्या नियमांचा फॉलो आपल्याला करावा लागेल, तेव्हाच आपल्याला या शिवपिंडीचा, शिवलिंगाचा जो आहे फायदा, धार्मिक फायदा तो आपल्याला मिळू शकतो, अन्यथा आपले नुकसान होऊ शकते मित्रांनो. कारण नियम घरी शिवलिंग ठेवण्यासाठी काही वेगळे आहेत, ते आपण पाहून घ्या, समजावून घ्या, ऐकून घ्या. यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8. मंदिरात करायची असेल तर विधिवत पंडिताच्या माध्यमातून तर काही प्रॉब्लेम नाही.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो शुभ दिवस आहे, अत्यंत शुभ दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो सामान्य आहे, विशेष असे काही नाही मित्रांनो. पण काल ज्या वैष्णव भक्तांनी किंवा शिवभक्तांनी एकादशीचे व्रत केले असेल त्यांनी मात्र सामान्य नित्य देव पूजा जी आहे सकाळची, त्या पूजेनंतर उपवास सोडायला काहीच हरकत नाही. उपवास सोडण्यासाठी आपण या पूजेमध्ये, देवपूजेमध्ये जो काही नैवेद्य दाखवलेला असेल नाश्त्याचा, तो आपण ग्रहण करू शकता. कारण एवढ्या सकाळी कोणी जेवण आपल्याला बनवून देणार नाही किंवा आपण खाणार नाही मित्रांनो. तर दुपारी जेवण आपण घेऊ शकता. सकाळी हा नाश्ता आपण सेवन करावा महाप्रसाद म्हणून, कारण हरिवासर काळ जो आहे तो संपलेला आहे, त्याचा काही प्रश्न नाही. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्यानं काही होम यज्ञ करायचे असेल तर आपण करू शकणार नाही. जे रेग्युलर आहे नेहमीप्रमाणे जे करतात तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत. कृपया या काळामध्ये जर आपली काही महत्वाची कामे रखडत असतील राहूच्या प्रभावामुळे तर कृपा करून आपण ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण राहुकाळ आपल्यासाठी चांगला दिसत नाही मित्रांनो. तेव्हा आपली कामे इतर वेळेत आपण सक्सेस करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.